आता मी मा मी स्वतः हातात घेऊन बघणार.
पुढे जरा, पुढे जरा.
कसं आहे?
भारी.
शिफ्टिंग त्याला.
अयो.
दोन येतात, दोन जरा सांगा.
हा. त्यांनी आता दिले तर जिवंत आहेत दोन्ही बी.
तुम्हाला कोणता आवडला यातला?
आता याला ही काटेच नाही, बारकाल्या पोरांना लय चांगलं म्हणायचं. अं, दोन्ही आवडीने खायासारखे. चिलापी जास्त मी खाण्यात आले माझ्या पण.
हा.
जाताना एक किलो घेऊन जावा मग.
हा.
जाताना घेऊन जा, दोन्ही घेऊन जा. नाही, एक तर घेऊन जा, दोघांना लय भाग होईल.
कुठं चालले?
नाही, माघारी रिटर्न येताना.
रिटर्न जाताना.
तवर संपत नाही त्यांचं मासं कसंच.
हा.
खाली कुठे चालले?
यांच्या दुर्गावमध्ये.
दुर्गावला गावात.
आता हे हे एक मासा दाखवतो इकडे.
दुर्गाव जवळ आहे.
हे ती मांजर आलं इकडे अलीकडे.
काय नाही करत.
ह्यो ही ह्याला काय म्हणते त्याला?
शिलं नाही आणि रूपचंद रूपचंद येते.
शिलन, शिलन, हा.
नाही ना आलं.
तो मेलेला आहे.
काट लागला, काट लागला.
बापरे.
शपथ.
ह्यो केवढा असेल?
किती डेंजर आहे हा.
याला नाव काय?
रूपचंद म्हणते त्याला, हलवा.
रूपचंद.
हम्म, हलवा, हलवा म्हणते त्याला.
नावानुसार रूप रूपचंद आहे एकदम असं त्याने हे केलेलं आहे.
हो. किती जाड आहे तो.
आणि ह्यो दुसरा?
शिलं नाही ते, चोपडा बिगर काठी.
डोळा का निघाला बाहेर त्याचा?
हे बघा, अं, काय नाव त्याला
आता रोळ आपण दाबला नाही बे आता.
हा.
सांगितलं, परत विसरून गेलो.
चोप चोपडा म्हणा, शिवडा.
सेकंद. चोपडा, ह्यो चोपडा. प्रेम
इकडे बघ.
बापरे.
चोपडा नाव माहीत होतं, तसं माशात बी चोपडा आहे. आणि ह्यो रूपचंद, हे नावानुसार रूपचंद आहे.
हो. हा, वल शिवडा, वल शिवडा.
हा.
हा.
भारी मासे आहेत. आणि सगळे आपल्या भिगवणच्या नदीत भेटतात.
बेगून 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 मासे. हे समुद्री मासे आहेत सगळे.
बघितलं, भिगवणच्या नदी म्हणजे कोणती माहिती का? आळंदी ही समुद्रीत का?
हे तुमच्या हातात समुद्री मासे आहेत
आणि ती इतकं इतकं लांब कसं आले?
ते मार्केटला येतात ना.
घे ना दे. बघ माणसं किती बघायला थांबले, घेते ती बघायला नाही घ्यायला.
आयला मद्रास शेडी सरला राव आज आणायचं.
एक नंबर, मला मासा आवडला. आता मी हात घ्याव पुसाल ती.
कुठं जायचं म्हणजे ऍड्रेस सांगा की.
हा.
ऍड्रेस सांगा ना.
हे कोळधरांच्या चौकात आहे.
हा बाप गेलाच का नाही भाऊला घेऊन?
हे रोड कोणता आहे?
हा, मच्छी मार्केट.
राक्षसवाडी, बेलवंडी, ब- दालोडी दालोडी रोडच्या रोड चौकात बसते ती.
हा, दालोड रोड आहे.
बघा त्यांचं स्पीड बघा. लोक येईच आवडीने फ्राय करून खाते. त्याचं सॅम्पल, याचं पिवळं, याचं सगळं असं असतं. त्याचा स्पीड बघ.